Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
संग्राम जगताप यांना सर्वाधिक लीड, आशा टॉकीज येथे जल्लोष. नगर शहर विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांचा सर्वाधिक मताधिक्यांनी विजयी झाल्याने शहरातील आशा टॉकीज येथे गुलालची उधळण करत व पेढे भरवत जल्लोष केला. आमदार संग्राम जगताप यांनी केलेल्या विकास कामाची पावती मतदारांनी भरभरून दिल्याने त्यांचा हा विजय असल्याचे मत जल्लोषाप्रसंगी व्यक्त करण्यात आले. यावेळी कासिम शेख, जावेद शेख, अज्जू सय्यद, अस्लम शेख, शानू सय्यद, अझहर शेख, नवाज खान, अफान शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आमचे अहमदनगर शहराचे लाडके आमदार मान्य श्री संग्राम भैया जगताप यांची अहमदनगर शहरातून तिसऱ्यांदा हॅट्रिक निवडपदी झाल्याबद्दल खूप खूप हार्दिक अभिनंदन.
आणि तख्ती दरवाजा यंग पार्टी, आशा चौक यंग पार्टी यांच्यातर्फे हार्दिक अभिनंदन.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.